ज्यांना आमच्याशी शरद करायचे बिचारे ते वाट बघत बसतात आणि जशी भुंगाची दहशत असते दोन्ही साईडने नाव द्यायची तशीच दहशत त्यांना दिसेल आणि तसंच राहील, एवढं मी तुमच्या यूट्यूब मार्फत सांगतो. पण बऱ्याच जे माझ्या भुंगावरती आणि आमच्यावरती प्रेम करणारे मंडळी आहेत त्यांची इच्छा आहे की बघा घोटचा सर्जा हाही आजारातून आता चांगल्यापैकी लवकर बरा झाला आणि तोही लवकर येणार आहे. भुंगाही चांगल्यापैकी बरा झाला आणि येणाऱ्या काळामध्ये दोघं मैदानात येतील. आम्हाला पण ते संधी मिळत नाही म्हणून आम्ही लवकर त्याला मैदानात आणायचा प्रयत्न करतो.
आणि एक अजून एक स्टोरी पडली होती, घोटकरांचा सर्जा आणि भुंगा लवकरच मैदानात येतात, ही पण स्टोरी पडली होती.
बघा
प्रत्येक व्हिडिओमध्ये चर्चा होती भुंगा का नाही आज मैदानाला, म्हणजे त्यांना चर्चेची काही गरज नाही. आपले विठ्ठल नाना मला वाटतं लवकरच मुंबईला पदार्पण होणार आहे त्यांचं, काय बोलाल?
100% ट्रोल करणारे माणसं आहेत, त्यांनी आम्हाला पर्सनल करून ट्रोल करा, मग त्यांना आम्ही त्यांच्या भाषेमध्ये उत्तर बरोबर देऊ. बघा आपला ज्याला आपण ह्या बैलगाडी क्षेत्रातला देव मानतो असा बकासूर आलाय, संदीपभाई माली यांचा इथे अर्जुन आलाय. त्यावर का आमचा घरचाच आहे पंकज, पंकज अभिमान म्हणजे एवढं का आज आमच्या सावकार ग्रुपचे त्याची सुरुवात होती. आज महाराष्ट्रातला नामांकित बैलांवरती तो जॉकी म्हणून त्याच्यामध्ये बसतो. माझ्या दावणीला भुंगा आहे, भुंगाचं ह्याच गोष्टींमुळं नुकसान झालं, आणखीन असंख्य बैलांचं नुकसानही होतं. हा जो खेळ आहे, हा खेळ आपला 1 किंवा 2 महिन्याचा नाही आहे किंवा 2 किंवा 4 शर्तीचा नाही आहे. अजून भुंगाला खूप वर्ष पळायचं आहे, पण येणाऱ्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभ दिवसाच्या दिवशी त्याला आपण 100% त्याच्या चाहत्यांसाठी घेऊन येणार मैदानात.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
भरपूर दिवसानंतर आज भेट झालेली आहे एक चांगल्या अशा मैदानामध्ये, ज्या मैदानाचे आज मुंबईला एक इतिहास रचला, एक चांगला असं आयोजन. सर्वात आधी आयोजनाविषयी काय बोला?
सर्वप्रथम आपले आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपला कडाव केसरी असा मैदान संपन्न होतोय. खरं तर मी आमच्या सर्व ग्रुपतर्फे मी सुदाम शेठ यांचे खूप मनापासून धन्यवाद करेन आणि त्यांच्यासोबत असणारी त्यांची टीम, सर्व ग्रामस्थ, अतिशय सुंदर म्हणजे असं मैदान मुंबईमध्ये प्रथमच मध्यंतरी भिवंडीला झालं होतं इताड्याला, त्याच्यापेक्षा सुंदर म्हणजे कुठल्या मैदानाला आपण नाव नाही ठेवू, तोही सुंदर मैदान होता, पण त्याच्यापेक्षा अतिशय सुंदर पारदर्शन आणि सुंदर असं आयोजन केलं. प्रत्येक गाडा मालकाच्या गाड्या होता ते सुट्टीपासून निकालापर्यंत कॅमेरे, आयोजन वगैरे सगळं एकदम पद्धतशीर. आम्ही तर सर्व खुश आहेत आणि सर्व गाडा मालक खुश होते, कारण की असं आयोजन होणं काळाची गरज आहे आणि झालं पाहिजे. परत एकदा मी सुदाम शेठचं खूप मनापासून धन्यवाद करेन.
धन्यवाद. मी माझ्या चॅनल करून पण देईन सुदाम शेठ पवाले यांना, कारण आज मी ज्या पण मुलाखती काढल्यात प्रत्येक गाडा मालकाने आज त्यांचं कौतुक केलेलं आहे. आज जी गाडी झाली आपली अर्जुन आणि तेजा पलवला, खूप छान गाडी झालेली आहे, गाडीचा सामना झाला, काय बोलाल?
सुंदर असे गाडी झाली आणि खरं तर मला सांगायला पण आवडेल, कारण की सुदाम शेठ यांच्याबरोबर काल त्यांचा बाबा बैलाचं दोन गोंड्यावरती नाव होतं आणि आमचा अर्जुन किरण शेठ शेलार वांगणी आणि आपला तेजा यांच्यावरती ती गाडी आम्ही त्यांच्यावरती फिरवली आणि सुंदर अशी त्यांचा बाबा आणि त्यांचाच घरचाच बैल होता भगत आणि आमचं तेजा आणि ही गाडी सुंदर दोन्ही गाड्या पळाल्या, पण थोडं सुट्टीला गडबड झाली. ती काय नाही, तेवढं तर आपण बैलगाडा मालक एकमेकांना ॲडजस्ट करून घेतलंच पाहिजे, कारण की ही लढत जी ही मैत्रीपूर्ण लढत असते आणि लढत झाल्यानंतर कुठल्याही गोष्टीचे एकमेकांचे सहमत जुळले पाहिजेत. आणि आम्ही बघत आलोय, कारण की सुदाम शेठ जे आयोजन करतात ते आणि कुठल्या अंडरस्टँडिंग सगळ्या गोष्टी करतात ते सुंदर बघतात, त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काय आहे. तसंच आम्ही पण सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून घेतल्या आणि आम्हाला सामना घोषित केला, त्याच्यामध्ये पण आम्ही समाधान आहे, कारण की आम्ही बैलाच्या गुलालासाठी खेळत असतो आणि तेवढाच गुलाल आमच्या बैलांच्या पाठीवरती पडला, त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी आहे.
अर्जुन आणि तेजाची ही गाडी किती वेळा पळाली आतापर्यंत?
अर्जुन आणि तेजाची गाडी अपराजित गाडी आहे. अर्जुनची तब्येत खराब होती त्यामुळे एक गाडी पडली आमची आणि जेव्हा जेव्हा ही गाडी एकत्र पळाली तेव्हा तेव्हा अर्जुन आणि तेजा हा विजय प्राप्तच झाला आहे.
गुलाबात. बरोबर आहे. आज मैदानामध्ये आल्यानंतर बऱ्याचशा व्हिडिओ माझ्या पडल्या, प्रत्येक व्हिडिओमध्ये चर्चा होती भुंगा का नाही आज मैदानाला.
भुंगा लवकरच येणार आहे. आजच आणायचा खूप मनामध्ये इच्छा होती, पण जरा थोडं थांबूया अजून 4-5 दिवस, पण येणाऱ्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभ दिवसाच्या दिवशी त्याला आपण 100% त्याच्या चाहत्यांसाठी घेऊन येणार मैदानात.
महत्वाचा मुद्दा म्हणजे तो आता सध्या आहे कसा
एकदम टकाटक आहे, एकदम व्यवस्थित आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या ज्याच्यावरती जेवढे भुंगा प्रेमी जे प्रेम करतात ते त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो एकदम लवकरच रिकवर झालाय आणि सुंदर असा त्याचा लोक त्याच्या प्रेक्षकांना तो परत एकदा मैदानात त्याच जोशामध्ये बघता येईल त्याला.
पलताना? बरोबर आहे. आज गाडी पलवली तेजा आणि अर्जुन, ड्रायव्हर विषयी बोला ना थोडा.
ड्रायव्हर का आमचा घरचाच आहे पंकज. पंकज अभिमान म्हणजे एवढं आहे का आज आमच्या सावकार ग्रुप चे त्याची सुरुवात होती, आज महाराष्ट्रातला नामांकित बैलांवरती तो जॉकी म्हणून त्याच्यामध्ये बसतो, त्याच्यापेक्षा अभिमान काय पाहिजे आपल्याला, कारण की आपल्या जवळचा आपल्या समोर म्हणजे जो पोरगा लहानाचा मोठा होतोय तो आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होतोय आणि नामांकित बैलांच्यावर त्याला संधी मिळते आणि तो चर्चेमध्ये जातो, त्याच्यावरती आणखीन काय समाधान पाहिजे आपल्याला.
बरोबर आहे. आणि मी पण त्याच्या एक दोन काही मुलाखती घेतल्यात, भुंगाचं नाव आवर्जून घेतलं जातं त्याच्या तोंडात.
बघा, पंकज ड्रायव्हर झाला, बाबू आमचा झाला, कारण की जपान ज्या वेळेला जपान घडत होता त्यावेळेला बाबू हा जपान लक्षाची गाडी कंटिन्यू हाकलत होता. तसा भुंगा आणि तेजा ज्या वेळेला आता घडत होते ते भुंगा हा चर्चेत येत होता त्यावेळेला पंकज कंटिन्यू भुंगाच्या गाडीवरती होता आणि पंकजच जास्त करून गाडी पंकजनीच आणली होती आणि सुंदर अशी गाडी आणि भुंगाच्या बद्दल सगळ्या त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत म्हणून तो कंटिन्यू आम्ही त्यालाच बसून आणि तो सुंदर पण गाडी हाकलतो.
बरोबर आहे. आणि भुंगाची गाडी पलवून अजून एक ड्रायव्हर म्हणजे चर्चेत, म्हणजे त्यांना चर्चेची काही गरज नाही, आपले विठ्ठल नाना. मला वाटतं लवकरच मुंबईला पदार्पण होणार आहे त्यांचं, काय बरोबर?
100% 100% येणार, नाना पण येणार. ॲक्च्युली भुंगा तिकडेच पाठवायचा होता, पण डॉक्टरांनी थोडं थांबवलं त्याच्यामुळे, नाहीतर भुंगा आता तिकडेच घाटावरती 1-2 मैदान करूनच इकडे मुंबईला आला असता. पण बऱ्याच जे माझ्या भुंगावरती आणि आमच्यावरती प्रेम करणारे मंडळी आहेत, त्यांची इच्छा आहे का बाबा मैदानामध्ये भुंगा मुंबईला दिसला पाहिजे. 100% दिसेल. आणि जशी भुंगाची दहशत असते दोन्ही साईडने नाव द्यायची, तशीच दहशत त्यांना दिसेल आणि तसंच राहील, एवढं मी तुमच्या युट्यूब मार्फत सांगतो.
बरोबर आहे. जो आज ही फाटी, एक फाटीच्या विषयी काय बोलाल, एकदम मऊ फाटी.
बघा, मी सुदाम शेठला एक आयोजक म्हणून नाही तर बैलप्रेमी म्हणून त्यांना बघतो, कारण की ते बैलप्रेमी आहेत म्हणून त्यांनी बैलांचा विचार केला. बैलांना पळण्यासाठी कुठली दुखापत होऊ नये म्हणून सुंदर अशी त्यांनी फाट्या आखल्या होत्या. पळण्यासाठी त्यांनी एकही मैदानामध्ये अशा कड्या ठेवल्या नव्हत्या आणि पुढे गेल्यानंतर बैलांना कुठली इजा होऊ नये, कारण की टेम्पो झाल्या, परत पुढे झाडं झाली, अशा जागी बैल धडकतात आणि बैलांचं नुकसान होतो. आणि प्रत्येक गाड्या मालकांचा त्यांनी विचारही केला. टेम्पो त्यांच्या जागच्या जागी जिथे पाहिजे तिथे लांब होत्या आणि त्यांनी असे वेगळी जागा पण बनवली होती का बैल तिथे बैलांचा स्पीड करून बैल थांबू शकतात. म्हणजे ज्या ज्या बैल थांबण्यासाठी किंवा बैल पळण्यासाठी ज्या ज्या एक बैल गाडा मालकाला पाहिजे त्या गोष्टी त्यांनी तिथे मैदानासाठी घडवल्या होत्या. म्हणून त्यांना मी एक आयोजक म्हणून नाही, बैलप्रेमी म्हणून एक उपमा देण्याचा मी त्यांना सांगतो.
आणि नक्की ज्या ज्या वेळेला तुमची मुलाखत झालेली आहे बघा, तुम्ही नेहमी एक मेसेज द्यायचा आयोजकांना की पुढे असणाऱ्या ज्या गाड्या आहेत किंवा आवरायला कुठं थोडंफार जागा कमी पडते, तर या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे आणि ते कुठेतरी आज घडून आले इथे.
100% बघा, आज माझ्या दावणीला भुंगाचं ह्याच गोष्टींमुळं नुकसान झालं, आणखीन असंख्य बैलांचं नुकसानही होतं. बघा, आपण प्रत्येक नंदीवरती प्रेम करत असतो, प्रत्येक नंदी आपल्याच नंदी म्हणून आपण मानत असतो, म्हणून आपण वारंवार सांगत असतो आयोजकांना का बाबा ज्या पुढे थांबणाऱ्या ज्या टेम्पो आहेत, ज्या झाड आहेत, त्याला काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा, जेणेकरून बैलगाड्या मालकांचा नुकसान झाला नाही पाहिजे. कारण की ज्या वेळेला नुकसान होतो त्यावेळेला त्याला घरी 1 ते 1.5 महिना बसायला लागतो. आज बघा भुंगाचे 1.5-2 महिने असेच वेस्टेज गेले. आता येणाऱ्या 1.5-2 महिन्यामध्ये आपला पावसाळा चालू झाला तर सीझन संपेल.
सीझन
ज्यांना आमच्याशी शरद करायचे बिचारे ते वाट बघत बसतात, आम्ही शरद करू शकत नाही आणि मग ते थोडं ट्रोल होतो, त्याच्यामुळे आम्हाला पण ते संधी मिळत नाही, म्हणून आम्ही लवकर त्याला मैदानात आणण्याचा प्रयत्न करत असतो.
बरोबर आहे. आज तेजा थोडाफार दुखापतमध्ये पण होता आणि कुठेतरी तुम्ही आज यांचा पवालींचा एक विचार करून ती गाडी पण जमवली. आज असंख्य गाडा मालक इथं उपस्थित होते, प्रत्येकाने या मैदानाचा एक आढावा घेतला, एक गाड्या सुंदर पळाल्या. काय बोलाल आजच्या संख्येने आलेली गाडा मालकांसाठी?
मैदानाचं आयोजन बघा, बक्षीस ठेवले म्हणून कोण मैदानात येत नाही असं काय नाहीये. मैदानाचं आयोजन, मैदानाची शिस्त खूप गरजेची असते, कारण की कर्जत भाग, रायगड भाग ह्या जागी जेव्हा आपण आणि ठाणे भागामध्ये जिथे जिथे कोण बैलगाडा मालक आयोजन करतात, प्रत्येक बैलगाडा मालकाचा मी मागे पण बोललो, प्रत्येक बैलगाडाचा मालकाचा विचार करतो. तसंच सुदाम शेटनी म्हणजे एक बैलप्रेमी म्हणून सगळ्यांचा विचार केला, म्हणून आम्ही बक्षिसासाठी आम्ही इथं मैदानात आलो नाही. आम्ही फक्त बैलांच्यासाठी पळण्यासाठी जागा व्यवस्थित आहे, थांबण्यासाठी जागा व्यवस्थित आहे, आयोजन सुंदर आहे, पारदर्शक आहे, निकाल व्यवस्थित बैलगाडकांना मालकांना भेटतो, त्यासाठी आम्ही इथं आलोय. आणि प्रत्येक गाडा मालक असा विचार करून प्रत्येक जण इथं मैदानात आवर्जून आला. आज बघा आपल्या ज्याला आपण ह्या बैलगाडी क्षेत्रातला देव मानतो असा बकासूर आलाय, संदीपभाई माली यांचा इथे अर्जुन आलाय, त्यांच्या असंख्य बैल आलेत, आमची बैल आलेत, अशी भरपूर बैल आलेत. तर बऱ्याचशा शर्ती झाल्या, बऱ्याचशा शर्ती झाल्या नाही, पण ज्यांच्या ज्यांच्या शर्ती झाल्या त्यांना आनंद झाला आणि जे हरलेत त्यांना पण आनंद झाला, कारण की सुंदर आयोजन केलं होतं त्यांनी.
भुंगाची जी आपली काही ट्रीटमेंट चालू होती, डॉक्टर विषयी सांगा ना.
सुंदर अशी त्यांचं पण मी अभिनंदन करेल, कारण की त्यांनी खूप कमी वेळामध्ये त्याला रिकव्हर केला. आता कुठली अशी ट्रीटमेंट नाही चालू आहे, पण त्यांनी रेस्ट देण्यासाठी भुंगाला सांग, कारण की शेवटी तो मुका जनावर आहे, त्याच्या डोक्याला मार लागला होता, त्याच्यामुळे आपण त्याचा जास्त विचार केला होता, कारण की हा जो खेळ आहे हा खेळ आपला 1 किंवा 2 महिन्याचा नाही आहे किंवा 2 किंवा 4 शर्तीचा नाही आहे. अजून भुंगाला खूप वर्ष पळायचं आहे. आपण जर त्याच्यावरती जर तू लगेच त्याला बाहेर काढलं तर त्याच्या ज्या इजा होतात त्या आपल्याला कळून येणार नाही आणि पुढे चालून तो 2 मैदाने चांगला पळाल्यानंतर परत तो कुठेतरी कमी होईल असा वाटण्यापेक्षा पहिलंच आम्ही त्याच्यावरती ट्रीटमेंट व्यवस्थित करून त्याला आरामाची डॉक्टरांनी गरज सांगितलेली आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण त्यांना हे करतो. आणि मी मनापासून सिंग डॉक्टरांचं, आमचे वरपचे, त्यांचं मनापासून मी धन्यवाद करेन, कारण की वेळ टू वेळ ते भुंगाला बघायला येतात, वेळ टू वेळ ट्रीटमेंट जी पाहिजे ती त्यांना देतात आणि जास्त दिवस नाही, 10 ते 15 दिवस त्यांना ट्रीटमेंट ती चालू होती. आता तो एकदम रिकवर आहे, व्यवस्थित आहे. मी मध्यंतरी इंस्टावरती आमच्या जो चालवतो त्यांनी रीली टाकली होती, कारण की बरेचसे मला फोन येतात, भुंगा कसा आहे दादा दाखवा काय नाही, म्हणून त्यांच्यासाठी आपण ती रील्स टाकली होती. कारण बाबा तुम्ही बघा तो व्यवस्थित आहे, उड्या मारतोय व्यवस्थित, म्हणजे फक्त आपण आपल्या समाधानासाठी त्याला विश्रांती दिली.
आणि एक अजून एक स्टोरी पडली होती, घोटकरांचा सर्जा आणि भुंगा लवकरच मैदानात येतात, ही पण स्टोरी पडली होती काय?
बघा स्टोऱ्या टाकणारे भरपूर असतात, कारण की जे ट्रोल करतात त्यांची कुठली बैलं नसतात आणि जे स्वतःहून आनंदाने आपल्या कुठल्या गोष्टी टाकतात त्यांना आपल्या बैलांची जाणीव असते. आणि बघा घोटचा सर्जा हाही आजारातून आता चांगल्यापैकी लवकर बरा झाला आणि तोही लवकर येणार आहे, भुंगाही चांगल्यापैकी बरा झाला आणि येणाऱ्या काळामध्ये दोघं मैदानात येतील आणि योगाला एकत्र पळायचे तर ते एकत्रही पळतील, योग नसला तर एकत्रही नाही पळणार. पण जे टाकतात ते एकमेकांमध्ये काहीतरी वेगळी भावना निर्माण करतात, मला असं वाटतो. म्हणून मी जेव्हा जेव्हा बोलतो, कारण की जी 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 ट्रोल करणारे माणसं आहेत त्यांनी आम्हाला पर्सनल करून ट्रोल करा, मग त्यांना आम्ही त्यांच्या भाषेमध्ये उत्तर बरोबर देऊ.
बरोबर आहे. आज फायर पण आलेला आहे पळण्यासाठी, काय बोलाल?
फायर आज पुण्याला गेलाय गाडामध्ये सेकंदाच्या, आणि तिथे चांगला त्यांनी तिकडचा फर्स्ट राऊंड मारलाय. बऱ्याच आमच्या दावणीला आल्यानंतर तिकडे पहिल्यांदा गेलाय आणि आता वाटतं 2-4 गाड्यामध्ये तुमची मुलाखत चालू होती म्हणून आम्ही बघितलं नाही, नाहीतर 2-4 गाड्यामध्ये 100% फायर आज तिथेही आम्हाला चांगला पारितोषिक फायर आम्हाला मिळवून देईल. आणि किरण शेटची सगळी मंडळी आहे, सगळे त्यांचे भाऊजी वगैरे आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत, त्यांचा पण खूप असं त्या फायरच्या मागे त्यांचा सहकार्य असतो. पप्पा झाले, त्यांचा भाऊ झाला, त्यांचे घरचे मेंबर झाले, म्हणजे बैलावरती जीव लावल्यानंतर तो 100% आपल्याला यश देतो आणि गुलाल प्राप्त करून देतो. त्यांचं पण मी तुमच्या युट्यूब बरोबर त्यांचा पण खूप मी धन्यवाद करेन.
मला वाटतं जरी भुंगा आपला बसलाय ना तर गुलाल मिळवण्याचं काम तेजा, अर्जुन, फायर यांचं चालूच आहे.
आहे 100%. ते बघा, आपलं मन साफ आहे, आपली नीती साफ आहे, त्याच्यामुळे आपल्या दावणीला 100% गुलाल होतो. आपण कोणाचा वाईट करत नाही आणि वाईट चिंततही नाही. जो वाईट करेल त्याच्या 100% त्याच्या नशिबाला भोग येणारच आहे. भले मी आज कोणाला हिनावून बोलत नाही, पण जे जे बैलगाडा मालक काय काय लोकांबद्दल विचार करतात का बाबा इंजेक्शनचा हे ते, आज मी खरोखर आज आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या कमिटीचे धन्यवाद करेन, कारण की ते जे त्यांनी टेस्ट जी चालू केली अतिशय सुंदर चालू केले. काही काही बैलगाडा मालक इंजेक्शन वगैरे वरती बैल पळवतात, तर ते झालं नाही पाहिजेत, कारण की ते भोग 100% मालकाला भोगायलाच लागणार आहे, तेवढं मी तुम्हाला सांगतो.
चालेल, जास्त वेळ नाही घेत. आणि काय आता लकी ड्रॉ पण काही आपल्याला चान्स आहे का लकी?
लकी ड्रॉ मध्ये आज 2-2 गुण्याच्या आमच्या 2 गाड्या झाल्या. एक आपली गाडी झाली आणि एक यांची गाडी झाली खुटारलेवाल्यांची, आणि एक चंद्रची गाडी. 3 गाड्या झाल्या, 2 बक्षीस आहेत, एक 3 डोअरचा फ्रीज आहे आणि पल्सर गाडी. नशिबात असले तर काहीतरी भेटेलच. 3 बक्षिसामधून 2 चिठ्ठ्या तरी बक्षिसाचा निघतील आणि भेटल्यानंतर बघूया कसं काय आनंद व्यक्त करतात आमची सगळी मंडळी.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला, त्याच्यासाठी अभिनंदन आणि बक्षीससाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.